नमस्कार, एन फोर न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रभरातील सांस्कृतिक, राजकीय आणि कृषीविषयक विशेष घडामोडी.
नवयुवक शिक्षण प्रसारक मंडळ चापोलीद्वारा संचलित नूतन माध्यमिक विद्यालय वाघोली, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी शाळेचा पहिल्या दिवसानिमित्त शाळेत पाचवी ते सहावी वर्गातील नवीन आणि इतर सर्व विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. शाळेमध्ये पहिल्याच दिवशी शाळेत सर्व विद्यार्थी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. कारण की सध्या जास्त तापमानामुळे होणार असलेल्या संकटामुळे वृक्षारोपणाचा निर्धार करण्यात आला. नूतन माध्यमिक विद्यालय वाघोली, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या शाळेचा सर्वांनी आदर्श घेऊन प्रत्येकाने एक तरी झाड लावण्याचा संकल्प केला पाहिजे. उत्साहाच्या वातावरणात नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शालेय पुस्तकाचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. शेवटी शालेय पोषण आहारात गोड भात जेवणात दिला. या सर्व कार्यक्रमात मुख्याध्यापक मठपती आर डी, सहशिक्षक Kendre N D, Gutte sir, Somoshi sir, Marewad sir, Biradar sir, Jadhav sir, Sonawane sir, Rupesh Bhalerao sir, सेवक सोनाजी सोनवणे मामा, केंद्रे प्रकाश आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित राहून सहभागी झाले होते. एन फोर न्यूजसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, नांदेड.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.